नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या सगळ्यांच्या आवडते अशी दही मिरची येथे पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने 5 मिनिटात तोंडी लावण्यासाठी काहीतरी छान असं बनवायचं असेल तर ही जाड दही मिरची अगदी सगळ्यांची आवडती, झटपट तयार होणारी आणि चवीला एकच नंबर असणारी अशी आहे. तर या साध्या सोप्या पद्धतीने दही मिरची बनवली तर लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे अगदी आवडीने खातील, टिफिनलाही घेऊन जातील अशी साधी सोपी रेसिपी आहे. सगळ्या जणांची आवडते अशी आहे, तर नक्की पूर्ण पहा. त्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला मिरच्या छान अशा धुवून स्वच्छ करून घ्यायच्या. देठ नको असेल तर काढून घ्यायचा. या पद्धतीने मिरची स्वच्छ केल्यानंतर आता आपल्याला छान अशी कट करून घ्यायची. म्हणजे फक्त सर्वप्रथम मिरची छान अशी उभी कट करून घ्यायची आणि मोठी असेल तर मधून एक कट मारायचा. एवढी साधी सोपी या मिरची कट करण्याची पद्धत आहे. अगदी 1 मिनिटात ही मिरची छान अशी कट होते. जर तुम्हाला ह्या मिरच्या छोट्या असतील आणि उभ्या ठेवायच्या असेल तर ठेवू शकता, परंतु अगदी लांबसडक मिरची असेल तर मध्यभागातून एक या पद्धतीने कट मारून घ्यायचा. आता सर्व मिरची आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायची. अगदी 1 मिनिटात छान अशी आपली मिरची, सर्व मिरची येथे आपण छान अशी कट करून घेतल्यानंतर आता मिरचीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक तवा ठेवायचा. त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर 1 चमचाभर यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. मोहरी जितकी छान फुटते त्या पद्धतीने याची चव लागते. तर मोहरी छान फुटल्यानंतर 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमच्याच्या प्रमाणात यामध्ये हळद घालून घ्यायची. गरज असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. आता कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि सर्व मिरच्या आपल्याला 1 मिनिटाकरता यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, ही सर्व प्रोसेस आपल्याला अगदी मंद गॅसवर छान अशी करून घ्यायची. या पद्धतीने सर्व हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर येथे आपल्याला डाग पडेपर्यंत मिरची छान अशी परतून घ्यायची. या पद्धतीने सर्वप्रथम मिरची परतून घेतल्यामुळं तर मिरचीची चव अजूनच छान अशी लागते. या पद्धतीने पातळ अशा आपल्याला पूर्ण तव्यावर पसरून घ्यायच्या, म्हणजे मिरची सगळीकडून परतली जाते. त्यानंतर चवीनुसार यावर मीठ घालून घ्यायचं आणि सर्व मिरचीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अगदी 2 ते 4 मिनिटात आपलं सर्व पसरून होतं. तर हे पाहू शकता तुम्ही, आपल्या मिरचीला छान असे डाग पडलेला आहे. अजून 1 ते 1.5 मिनिटाकरता आपल्याला याच पद्धतीने ही मिरची छान अशी तळून घ्यायची आहे. या मिरचीचा जर ठेचा रेसिपी बनवायची असेल तर फक्त यामध्ये शेंगदाणे आणि लसूण घालून छान असा रगडासुद्धा याचा तयार होतो. तर हे पहा, सर्व मिरची छान अशी परतून झाली. तर येथे दही मिरचीसाठी आपल्याला अर्धा वाटी छान आंबट असं दही यावर घालून घ्यायचं आहे. तर अगदी आंबट असं दही अर्ध्या वाटीच्या प्रमाणात यामध्ये घालून घेतलं.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 1 ते 2 चमचा सुद्धा दही घालू शकता. तुम्हाला दही कसं आवडतं त्यानुसार यावर दही घालून घ्या. तर हे सर्व आपल्याला अजून 1 ते 1.5 मिनिटं छान असं परतून घ्यायचं. दही घालून घेतल्यानंतर ही सर्व मिरची छान अशी आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे दही छान आतपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर हे पहा, या पद्धतीने थोडं दही आपण येथे जास्तच घातलेलं आहे. दह्यामुळं ही मिरची छान अशी शिजून सुद्धा निघते. तर एक वाफ काढून घेण्यासाठी यावर आता झाकण घालून घ्यायचं आणि आपल्याला 2 मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. तर पहा, वाफ काढल्यानंतर या पद्धतीने आपल्या मिरचीचा रंग छान असा बदललेला आहे. हा रंग म्हणजे मिरची छान अशी आपली शिजली गेलेली आहे. पुन्हा यावर झाकण ठेवून अशीच आपल्याला थंड करून घ्यायची, म्हणजे वाफेवर छान अशी मिरची शिजली जाते. 5 मिनिटांनंतर येथे तुम्ही पाहू शकता की मिरची छान अशी आपली शिजली गेलेली आहे आणि दहीही यामधलं आटलं गेलेलं आहे. तर आता अगदी गरमागरम ही मिरची तुम्ही भाकरी, चपाती, वरण भात, खिचडी बरोबर सर्व करू शकता. थालपीठ पराठा बरोबर सुद्धा ही मिरची छान अशी चव देते. तर झटपट अशी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.